ही फिल्टरचं पाणी आहे का एवढं सांगा दीड करोडचं फिल्टर बसवलंय म्हणतात गावात मग ही फिल्टरचं पाणी आहे का मला सांगा.
शंभर टक्के फिल्टरचं पाणी हेच आहे आम्ही पूर्ण काम आणि हीच पाणी शंभर टक्के
एक मेंबर अलीकडे.
चिमण्या बिमण्याचं पल्ल्याला आहे, ते दुसरं काय नाही. आणि कुठं पाईपलाईन लिकेज असेल
आवाज करू नका व्हिडिओ काढ
आता आम्ही टाकीची पाणी केलेली असता त्या पक्षाची पक्क ह्याच्यामध्ये दिसली. आम्ही इथले गावातले आमचे कर्मचारी आणि काय आमचे सदस्य ही पाहणी केल्यानंतर आम्ही इथं एवढंच लोकांना आश्वस्त करू इच्छितो की आम्ही त्या ठिकाणी जी काही सदोषपणा दिसतोय ती नक्कीच एक दोन दिवसामध्ये दुरुस्त करून असं पाणी येणार नाही याची काळजी घेऊ.
एक दोन दिवसात आणि याच्या आधी चार पाच वेळेस पाणी आलं ते
आता एक लक्षात घे, मला आताच सांग, पूर्वीचं मी सांगत नाही.
ठीक आहे, चला, पूर्वी.
आता मी तुझे सकाळी सांगितलं सांगितलं
तुम्ही म्हणताय
आम्ही करायला होतो दारापर्यंत आलो नाही, बघायला आलो नाही.
तर घे.
तुमचं आलं मा- मान्य आहे मला ह्याच टाकीचं ऐका ना सरपंच साहेब तुम्ही काय म्हणता ह्या टाकीचं पाणी गावात ते चार ठिकाणी जातं बरोबर?
मला पहिल्यांदा सांगितलं
मी तिथं प्रत्येकाला विचारलं असेल चार ठिकाणी पाणी हे जात नाही हेच पाणी इकडे कसं येतं?
लक्षात घे. तुझे- तू म्हणतो, मी जे काय- तू सांगितलं सांगितलं बघितलं वाटल्यास तू माझ्या बरोबर अजून एकदा असेल तिथं तुला सुद्धा ही अशी स्थिती ती दिसते का पण आम्ही काय करतो तिथं जरी नसेल तर समजा मध्ये कुठं प्रॉब्लेम आहे का?
टाकीवर सगळी- Pipeline बघू कुठं काय झालंय बघ.
ती सुद्धा बघू काय? आणि तुला असं पाणी येणार नाही ह्याची काळजी आम्ही घेणार लक्षात घे. तुला उत्तर एवढंच पाहिजे का नाही?
आपल्या
की असं परत होलं झालं नाही पाहिजे.
आपल्या गावात फिल्टर आहे फिल्टर आलंय का नाही?
फिल्टरचं काम झालंय का नाही आपल्या गावात?
ऐकून घे की. आता तू म्हणतो ना
का नाही एवढं सांगा.
येत नाही तिथे येतो म्हणते ती येत नाही.
सगळ्या ठिकाणी चांगलं पाणी पाणी जाते ती.
कोणत्याच करा कोणत्या शाळेत येत नाही कोणत्या शाळेत येत नाही ती. किती वेळा सांगितलं पाण्याची नळी बसव म्हणून, किती वेळा सांगितलं रे पाण्याची नळी बसव म्हणून.
गावाला फिल्टर आलेलं
नुसतं येतो म्हणता, ह्यांना सांगितलं, तुला सांगितलं, ह्यांना सांगितलं पन्नास वेळा
थांबा जरा. गावाला फिल्टर आलेलं आहे फिल्टर गावाचं काम
नळाला पाणी खराब येतंय म्हणून सांगितलं.
पाणी असलं येतंय गावाला.
एक साथ दखल घेत ना तुम्ही.
ही येणार नाही असं मा- मागचं काय नाही इथून पुढे आता आम्ही बघतोय अजून त्याला दोन
अर्धी गटार अं, सोडायची हा?
फिल्टर कम्प्लीट झालंय का पाणी?
कशामुळे झालं मी तुला काय बघतोय मी सांगतो तुला आता मी
जंतू पाण्यात.
अहो सरपंच साहेब हे पाच वेळेस आले.
तिथं
पाण्याचा वास येतोय, कधी टाकी देत नाही.
कमीत कमी माझ्या पुतणीला मी दहा एक हजार रुपये घालवले दवाखान्यात, दहा एक हजार रुपये. ती कोण करणार मला सांगा? लहान लेकराला पाणी पितात. आमची परिस्थिती आहे का जारचं पाणी वापरायची?
घराने पाणी घुसतंय.
आम्ही शेतकरी माणसं मजूरदार आहो. आम्ही वीस रुपयाचं जार आणून आम्ही वापरणार का?
फिल्टरचं पाणी आलं तर लोक पेतेले तरी ये.
आम्ही जार आणणार आहेत का मला सांगा बरं, आम्ही आणणार.
तुला तुझ्या प्रश्न उत्तर मी काय देऊ शकतो मला सांग.
आम्ही पाणी पितो आम्ही पाणी पितो तुम्ही पाणी पिता का?
तुझं सगळं मान्य आहे मला हे. तू जे सांगतो ह्याच्यात काही म्हणजे absolutely correct. हा, काहीच मला ह्याच्यात तुला हे युक्तिवाद करायचं नाही. मी काय सांगतो तुला, ही जे आलंय आता आम्ही तिथं गेलोय
काही समज सोडतो की दोन दिवसात पाणी चांगलं आलं पाहिजे पाईपलाईन टाकून वर नवीनच.
हे असं होणार नाही ह्याची काळजी घेतो.
अहो मेंबर तुम्ही म्हणता मान्य आहे मला.
आता तुला जर ह्याचं बी उत्तर नाही ऐकत नसेल तर म्हणजे काय सांगणार?
बरं, तिथं टाकीत पाणी फिल्टर होऊनच आमच्याकडे यायला पाहिजे की. काय झालं मग फिल्टर काय झालं पाणी कुठे गेलं कुठे गेलं
की कावळ्यानं फुललेलं असते रे टाकलेलं ते मला मान्य आहे की पडलेलं दिसतंय ना ते कावळा माणसं
नळातून आलंय ते मटणाची
अहो, महिन्याची महिन्याला
टाकलेलं कावळ्या तोंडात पडलेलं आहे ते. आणि मला दिसतं आम्ही टाकी
नळातून मटणाचे तुकडे ते कापसाचे हे आल्यात म्हणजे पाण्याकडे लक्ष देता का तुम्ही सोडलं जंतू.